गेल्या काही वर्षात असं जाणवलं, प्रत्येक रक्षाबंधनाला भावांनी बहिणींना सोने, कपडे, पर्स, गॅजेट दिल्याचं बघितलं. पण फार कमी लोकांनी बहिणीसाठी Mutual Fund SIP सुरू केली. आणि इथेच मला फरक जाणवतो. गिफ्ट जे आज आनंद देतं आणि गिफ्ट जे आयुष्यभर साथ देतं. जेव्हा बहीण स्वतःचा पैसा हाताळायला शिकते, महागाईवर मात करणारी गुंतवणूक करते आणि तिची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतंत्रपणे निर्णय घेते, तेव्हा तिला खरं संरक्षण मिळतं. Mutual Fund SIP ही एक फक्त गुंतवणूक नाही, तर ते आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग आहे. महागाईपासून संरक्षण, लक्ष्यपूर्तीसाठी निधी आणि संकटात सुरक्षितता, हे सगळं एका छोट्या SIPमध्ये. तर या रक्षाबंधनाला फक्त राखी बांधू नका, तिच्या भविष्यासाठी SIP बांधा. मी ANUJ MURKUTE, AMFI Registered Mutual Fund Distributor. आजच तुमच्या बहिणीसाठी SIP सुरू करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि हा संदेश महत्त्वाचा वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा SIP for sisters.